नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कडेगाव नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी यांनी महाराष्ट्र नगरविकास विभाग जिल्हा क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करत गोल्ड 8, ब्रॉन्झ 2, सिल्वर 8 एकूण 18 पदकांची कमाई केली. रणजित कावळे, अविनाश काटकर, गंगाधर जाधव, शबनम पठाण, मिताली गिलबिले, आरजू अतार, वर्षा धर्मे आणि इतर अधिकारी कर्मचारी यांनी 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, 400 मीटर धावणे, 44,100 मीटर रिले, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल, 3 किलोमीटर चालणे, रस्सीखेच, भालाफेक, बुद्धिबळ, कॅरम, टेबल टेनिस, बॅडमिंटन, पोहणे, वैयक्तिक गायन, रांगोळी, पाककला अशा विविध क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग नोंदवून सर्व कर्मचाऱ्यांनी विजय मिळवला आहे. विविध स्पर्धांमध्ये केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे कडेगाव नगरपंचायतीचे नाव महाराष्ट्र नगरविकास विभागात अभिमानाने उंचावलं आहे. मुख्याधिकारी डॉक्टर पवन म्हेत्रे साहेब कडेगाव नगरपंचायत टीमने केलेल्या मेहनतीचे हे फलित असल्याचं त्यांनी सांगितलंय. Bureau report, 7 Star News.